तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे व्हाईट स्टुडिओ आपण जे व्हिडिओ जे अपलोड करतो तर एक जे येते अल्टरनेट कंटेंट म्हणजे मित्रांनो ते येते, तर कशासाठी जे आपण येस करायचं की नो करायचं या जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण जे डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असेल या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जर जराही नाही बोलत आपण जे आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हाईट स्टुडिओ ॲप जे जर तुम्ही अपडेट जर करून घेतला असेल, अपडेटनंतर जे जे अल्टरनेट कंटेंट म्हणजे आपल्याला व्हिडिओ अपलोड करताना जे ऑप्शन जे आपल्याला बघायला भेटते, तर जे आपण ऑप्शन जे आपण पहिल्यांदा बघून घेऊया, मग जे म्हणजे सांगतो तुम्हाला. मग इथे जे मी पहिलं व्हाईट स्टुडिओ ॲप जे आहे पहिल्यांदा मी ते ओपन करून घेतो. तर मित्रांनो, जे मी ओपन करून घेतलेलं आहे इथं तर रिप्लेस केलं. तर मित्रांनो, हे जे माझे यूट्यूबचं चॅनल आहे इथं हे व्हाईट स्टुडिओ मी ॲप जे तो ओपन करून घेतल्यानंतर आता जस्ट एक तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड करून जे तुम्हाला दाखवतो की ते कशा प्रकारे येते ते. तर मी ते व्हिडिओ अपलोडला जे घेतलेलं आहे, तर इथं जे खाली तुम्ही बघू शकता altered content जे वरती तुम्हाला बघू शकता, इथं altered content म्हणजे इथं तुम्हाला आलेलं आहे. हे अशा प्रकारचे तुम्हाला पण जे इथं येत आहे, तर ते कशासाठी येत आहे तिथं तुम्हाला येस करायचं की नो करायचं याचे मी आता जे तुम्हाला सांगणार आहे. येस जर असेल तर तुमचं काय, येस जर तुम्ही करणार असेल, जर तुमचा व्हिडिओ जर ए आयने जर बनवत असेल, ए आयचा व्हॉईस किंवा ए आयवर जर तुम्ही व्हिडिओ जर एडिट किंवा ए आयचा जर व्हिडिओ असेल तर तो तुम्हाला येस करायचा आहे. जर तुमचा ए आयचा जर नसेल तर म्हणजे तुम्ही स्वतः जर स्वतः जर स्वतः जर व्हिडिओ क्रिएट करून जर तुम्ही बनवला असेल तर जे तुम्हाला इथं सिम्पली तर नो करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आणखी थोडी जर माहिती पाहिजे तर तुम्ही इथं जे इथं व्ह्यू एक्झाम्पलवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल म्हणजे यूट्यूबचे हेल्प जे तुम्हाला यूट्यूबच्या हेल्पमध्ये तुम्हाला इथं पूर्णपणे जे तुम्हाला कळेल. इथं बघू शकता examples of altered of synthetic content म्हणजे तुम्हाला इथं पूर्ण लिस्ट जे ते दिलेलं आहे, इथं पूर्ण तुम्ही डिटेलमध्ये वाचून तुम्ही बघू शकताय, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला कळेल. इथे using A I generated animation and misable in video म्हणजे अशा प्रकारे इथं जे तुम्हाला मी आता सांगत आहे. ए आय जर द्वारे जर तुम्ही व्हिडिओ जर एडिट केला असेल तर तुम्हाला सिम्पली जे तुम्हाला येस म्हणून करायचं आहे. जर तुम्ही जर स्वतःच्या व्हॉइसने जर स्वतः जर क्रिएट केला असेल तर तुम्हाला सिम्पली इथं नोवरती क्लिक करून जे तुम्हाला व्हिडिओ इथं वर अपलोडवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जर हा व्हिडिओ तर मित्रांनो ह्या व्हिडिओत एवढंच होतं. फक्त तुम्हाला जे इथं altered content जे तुम्हाला मी इथं पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला पूर्ण जर डिटेलमध्ये पाहिजे तर तुम्ही इथं व्ह्यू एक्झाम्पलवरती क्लिक करून जे तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो हे एवढंच होतं. तर मित्रांनो altered content हा यूट्यूब स्टुडिओचा जे नवीन अपडेट आहे, जर तुम्ही अपडेट केलं तर हे तुम्हाला हे प्रॉब्लेम जे तुम्हाला बघायला भेटतोच. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून सांगाच. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.